शनी मंदिर समोर अमरण उपोषणाचा आजचा पहिला दिवस सुरू. दशरथ सांगोळे. श्री शनिदेव, श्री महादेव मंदिर, श्री कालिंका देवी मंदिर या मंदिरात शासकीय रक्कम देण्यात यावी. धर्मादाय कार्यालयाकडून अन्याय होत असल्यामुळे आज रोजी नवीन जालना येथील शनी मंदिर समोर अमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणकर्ते दशरथ सांगोळे, वंश परंपरागत पुजारी व विश्वस्त यांनी महामाया न्यूजशी बोलताना सांगितले. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
माननीय धर्मदाय आयुक्त सहाय्यक जालना येथील हे आयुक्त माझ्यावर अन्याय करत आहेत. वंशपरागत विश्वस्त पुजारी या हिशोबाने आमचे नाव विश्वस्त मंडळामध्ये घेण्यात यायला पाहिजे परीक्षेमध्ये. त्यांनी 281 चौकशी क्रमांक 2014 याच्यामध्ये ज्यांना पार्टी बनवून घेण्यात आलेले ते अतिक्रमण धारक आहे, त्यांना पार्टी बनवून घेतलेलं आहे. परत त्यांनी 281मध्ये आता नवीन एक पार्टी जे अर्ज दाखल केला होता त्यांनासुद्धा पार्टी म्हणून घोषित करून टाकले की बाबा यांच्या विरोधात काय आहे तर ते पुरावे देण्यात यावे. असं काही नसून फक्त धर्मदाय आयुक्त हे नुसते चालवा चालवीची कामं कराले आणि आमचे जे पैसे थांबलेले 2015पासून, त्यांचं म्हणणं असं होतं की लाखो रुपये निघते म्हणून, पण असे काही लाखो रुपये रक्कम निघत नाही. दर महिन्याला किती निघते सर्व काही त्यांना आता सिद्ध झालेलं असून अहवालसुद्धा पोहोचलेला असून सुद्धा मागील 10 वर्षापासून फक्त आम्हाला 1500 रुपये देतात. आमचं म्हणणं एवढंच आहे की जे दर महिन्याला जेवढा खर्च होतो तेवढी रक्कम आम्हाला देण्यात यावी.